Dapoli शहर व्यापारी संघटनेनं सर्व नागरिकांना स्थानिक बाजारपेठेतून खरेदी करण्याचं आवाहन केलं आहे. ऑनलाईन खरेदी केल्यानं तुमची फसवणूक होऊ शकते, शिवाय तुम्हाला वस्तू महागडी देखील मिळू शकते, असं या सगळ्यांचं म्हणणं आहे. त्याबरोबरच ऑनलाईन वस्तूच्या दर्जाबाबतही कोणत्याही प्रकारची खात्री देता येत नाही. त्यामुळे नागरिकांनी स्थानिक बाजारपेठेतून खरेदी केल्यास त्याचा फायदा ग्राहकांना आणि व्यापाऱ्यांना दोघांना होऊ शकेल.
माझी व्यापारी महासंघातर्फे आपणा सगळ्यांना विनंती राहील की ऑनलाईन खरेदी करू नका. ऑनलाईन खरेदीमध्ये फसवणूक होते. मोबाईलच्या जागी साबणाची वडी पण येऊ शकते, गाऊनच्या जागी, ड्रेसच्या जागी चिंध्या पण येतात. हे सगळ्यांनी आपण बघितलेलं आहे. ह्यातून वाचायचं असेल तर स्थानिक व्यापाऱ्या बाजारपेठेमध्ये आपण खरेदी केली पाहिजे. स्थानिक व्यापाऱ्यांना मजबूत केलं पाहिजे आपण. कुठला सण असेल, कुठला उत्सव असेल, कुठले कार्यक्रम असेल, तर हे स्थानिक व्यापारी आपल्यासाठी उपयोगाला येत असतात. कुठली अडचण असेल तरी पण हे स्थानिक व्यापारी आपल्यासोबत असतात. आणि या स्थानिक व्यापारी पिढ्यानपिढ्या इथे आपला स्वतःचा व्यवसाय करतायत. आपलं नाव चांगलं राहावं, आपल्या कुटुंबाचं व्यवसायाचं नाव उत्कृष्ट व्हावं, ते उंच नावं, यासाठी त्यांची धडपड चालू असते. आणि म्हणून ते आपल्या व्यापारामध्ये कुठलीही नीतिमत्ता खालावू देत नाहीत आणि चांगला माल देण्याचा ते प्रयत्न करतात. तुम्ही परत एखाद्या मालामध्ये काय दोष आढळला तरी पण ते बदलून देण्याची किंवा इतर ह्या गोष्टी करण्याची ते सहकार्य करत असतात.
या दीपावलीच्या शुभमुहूर्तावर आपणा सगळ्यांना कळकळीचं आवाहन करतो की आपली खरेदी आपण आपल्या दापोलीकरांकडून, आपल्या दुकानातून एक सामाजिक बांधिलकी आणि आर्थिक सशक्तीकरण म्हणून आपण दापोलीतूनच करावी, जेणेकरून दापोलीचा व्यापार हा दापोलीत राहील, दापोलीची आर्थिक सत्ता ही अत्यंत बळकट होईल आणि त्या अनुषंगाने आपल्या दापोलीचा अत्यंत सुंदर असा विकास साधता येईल.
तुमच्यासाठी दापोली मार्केट हे सजलेलं आहे. प्रत्येक दुकानदार तुमच्यासाठी आपलं दुकान सजवून तयार आहे. अतिशय खात्रीचा तुम्हाला नेहमी सर्व्हिस देणारा व्यापारी ह्या दापोली बाजारपेठेमध्ये उपलब्ध आहे. तरी तुम्ही सर्वजणी आपल्या दापोली मार्केटमध्ये खरेदी करावी. आपली ऑनलाईन खरेदी बंद करून दापोली बाजारपेठेमध्ये आपण खरेदी करा, एवढंच मी आवाहन दापोली शहर व्यापारी महासंघातर्फे आपणास करतो. कळकळीची विनंती करतो की दापोली बाजारपेठेमधूनच आपण खरेदी करावी.
समस्त दापोलीकरांना आव्हान देतो की तुम्ही स्थानिक बाजारपेठेमध्येच खरेदी करा आणि बाजारपेठेला तुम्ही मदत करा, जेणेकरून तुम्हाला ऑनलाईनपेक्षा म्हणजे चांगल्या दर्जाचा माल आणि स्वस्त हे तुम्हाला भेटण्याची म्हणजे खात्रीशीर याची गॅरंटी आहे. तेव्हा तुम्ही आता दिवाळी सण झाल्या, दिवाळीमध्ये सर्वांनी लोकल बाजारपेठेमध्ये खरेदी करावी अशी विनंती.